हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज जरा उशीरच झाला आहे सगळ्या पूजेला, कारण का त्याचं कारण असं होतं की पाण्याचा जो इश्यू चालू होता त्याच्यामुळे आदल्या दिवशी भरलेलं पाणी टाकीतलं सगळंच रिटर्न गेलं, नॉन रिटर्नेबल बॉल खराब झाल्यामुळे. त्याच्यामुळे संपूर्ण सकाळी आज पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळे सकाळची आंघोळ नाही आणि त्याच्यामुळे सगळी कामं रखडली. मग एका गोष्टीमुळे केवढा आपल्याला सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडतो. तरी पण बघा छान अशी तुळशीची पूजा केली, उंबरठ्याची पूजा केली, साधी सिंपलच रांगोळी काढली, कारण आज खरंच उशीर झाला होता. आणि आजचं महत्त्वाचं कारण म्हणजे कसं, मला पण ॲक्च्युली आज बाहेर जायचं होतं आणि आज मुलगीही पंधरा दिवसानंतर येणार होती. मी तुम्हाला बोलली होती की माझी मुलगी सध्या बाहेर म्हणजे दुबईला गेली होती मामाकडे राहायला, तर ती आता येणार होती. तर बघा छान अशी आधी पूजा करून घेतल्या सगळ्या, कारण मेन पूजा झाल्यानंतरच बाकीचे कामं करायला बरं वाटतं, कारण पूजा नसेल झाली ना तर तोपर्यंत मनाला उरउरू राहते. तर ही ही फुलं आहेत ना, ही जवळजवळ ह्या फुलांना ना पंधरा दिवस झाले आणि बघा पंधरा दिवस फुलं फुलं व्यवस्थित अशी कशी फ्रीजमध्ये ताजी तवाणी आहेत बघा अजून पण. कारण तुम्हाला मी नेहमी सांगितलं, फुलं जर तुम्ही व्यवस्थित अशी घेताना जर व्यवस्थित घ्याल आणि ठेवताना पण जर ती व्यवस्थित ठेवली ना तर फुलं आरामात पंधरा दिवस राहतात. तर छान अशी बघा देवपूजा झाली आणि मेन ते तेच आहे की देवपूजा झाल्यानंतर जे समाधान लाभतं ना त्यानंतर सगळं काम करण्यामध्ये इंटरेस्ट असतो, तोपर्यंत मला तरी इंटरेस्ट राहत नाही. कारण देवपूजा नाही झाली तर असं काहीतरी असं रा राहून गेल्यासारखं वाटत राहतं. तर बघा फुलांचा गजरा पण छान असा केला, तर गजरा पण बघा किती कलशावर छान वाटतंय. तर खरं सांगते, असं म्हणजे आपल्याला एक एक कला येत असेल ना, त्या कलेमुळे आपण एक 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 गोष्टी जेव्हा करतो ना ते खरंच खूप खूप समाधान वाटत असतं. <clears throat> तर अशी छान देवपूजा झाली आणि मला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी असं घेऊन जायचं होतं घरातून खाणं की जे दोन तीन दिवस आरामात टिकणार, कारण मला दोन तीन दिवसाचा प्रवास होता. तर त्याच्यासाठी मी ठरवलं होतं की सकाळी आपण हे करायचे मेथीचे थेपले, कारण मी मेथी घेऊन आली होती आणि पालक घेऊन आली होती आणि मी एक <clears throat> करायला पण घेतलं. त्याच्यानंतर की मग त्याच्यासाठी बघा मी आता इथे कोथिंबिरीच्या दांड्या घेतल्या, कारण मला कोथिंबिरीचा च चव हवी होती पण त्याचा रंग नको हवा होता, त्याच्यामुळे मी कोथिंबिरीच्या दांड्या वापरल्या. आलं, लसूण आणि मिरची घेतली आहे. त्याच्यानंतर हे सगळं आपण आहे ना, हे कच्चं आहे ना, याच्यातला कच्चापणा जायला पाहिजे ना, म्हणून ते तेलात परतून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं आहे की थेपले आपल्याला दोन तीन दिवस म्हणजे निदान चार पाच दिवस तरी ते राहायला पाहिजे प्रवासामध्ये, या हिशोबाने ते करायचे होते. म्हणून इथे बघा तेलाची फोडणी केली, त्याच्यामध्ये ते वाटण जे होतं सगळं ते छान परतून घेतलंय. त्याचा कच्चेपणा निघून जावा ना याच्यासाठीचं हे हे आहे. जर तुम्ही एरवी जर करणार असाल ना तर नुसत्या कच्च्या तेलामध्ये हे सगळं घालायचं आणि ते चांगलं लावून घ्यायचं, जे तुम्ही रोज रोजच्या जर थेपले करत असाल तर. पण जर प्रवासासाठी थेपले जर तुम्ही करत असाल ना तर त्याच्यासाठी या अशा प्रकारे करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यात जे पाण्याचा अंश असतो किंवा जे कच्चापणा असतो ना त्याच्यामुळे थेपले खराब होण्याची शक्यता असते.
तर आता ह्याच तेलामध्ये आपण बघा सगळे जिन्नस घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं टाकलंय मी ओवा, थोडासा क्रश करून घेतलाय आणि थेपल्यामध्ये मेथीच्या थेपल्यामध्ये स्पेशली ओवा छान लागतो. त्याच्यानंतर तीळ घातले, मला तीळ खूप आवडतात त्यामुळे तीळ जरा जरा जास्त आणि थंडीचा सीझन असल्यामुळे आता सध्या तीळ चांगले असतात शरीरासाठी, तीळ जरा जास्त घातले. त्याच्यानंतर इथे मी हळद पावडर घातली आणि काश्मीरी मिरची पावडर म्हणजे जी कलरची आहे ना ती घातली, कारण मी मिरचीचा वापर केला आहे आणि मी इथे गरम मसाल्याचा वापर करणार होते, त्याच्यामुळे मी फक्त कलरची जी मिरची पावडर येते ती घातली. त्याच्यानंतर थोडंसं धणा जिरा पावडर टाकलं आहे आणि आपण जे पूर्ण पराठे जे काय आपण आपण करणार आहोत ना थेपले, त्याला जे मीठ जेवढं मीठ लागणार ना तेवढंच मीठ मी याच्यामध्ये घातलंय. म्हणजे आपल्याला अंदाजाने घालायचं की आपण बाबा एवढ्या याच्यात पीठ साधारणतः घालणार आहोत, तर त्या हिशोबाने मी इथे मीठ घातलंय. त्याच्यानंतर इथे जी बारीक मेथी धुवून ठेव बारीक म्हणजे मेथीचे जे पुढचे भाग असतो ना तेवढाच घेतलाय, अजिबात पा पाठीमागचे दांडे वगैरे घेतले नाही, फक्त पानांचा भाग घेतलाय. तर तीही आपण परतून घ्यायची, कारण ती धुतलेली आहे, त्याला त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, तर तो पूर्णपणे निघून जावा ना याच्यासाठी ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आणि हे जेव्हा सगळं मी केलं ना त्याच्यानंतर मला भावाचा फोन आला की मुलीची फ्लाईट खूप डिले झाली आहे. म्हणजे डिले म्हणजे एवढी की ती रात्री जवळजवळ दीड वाजता येणार होती घरी. आता तुम्ही मला सांगा, शेवटी आपलं आईचं मन असतं, आपण किती जरी ठरवलं ना, म्हणजे एक वेळ मुलं हा विचार नाही करणार पण आपण आई म्हणून हा विचार पहिला करतो. आता एवढ्या रात्री तर येणार मुलगी आणि त्याच्यात जर मी जर गेली तर ते माझ्या मनाला कुठेतरी पटत नव्हतं, त्याच्यामुळे मग मी जाणं माझं कॅन्सल केलं. पण आता हे जे मी करायला घेतलं होतं हे टाकू शकत नव्हती किंवा वेस्टही करू शकत नाही ती, म्हटलं चला आपल्याला घरच्या नाश्त्यासाठी होईल म्हणून मग मी ते थेपले केले, कारण माझ्या मुलीला पण थेपले प्रचंड आवडतात. तर याच्यामध्ये मी साधारणतः दोन वाटी तांदूळ गव्हाचं पीठ घेतलंय. तर ते मिश्रण जे आपण करून ठेवलं ना ते पूर्णपणे गार व्हायला द्यायचं आणि मगच तुम्ही त्याच्यामध्ये पीठ घालून ते मळायचंय. याच्यामध्ये पाण्याचा अंश जराही वापरायचा नाही जर तुम्ही ते थेपले प्रवासासाठी नेणार असाल तर. बाकी अदरवाईज जर तुम्ही घरच्याच खाण्यासाठी दोन दिवसासाठी करणार असाल ना तर तुम्ही पाणी याच्यात वापरू शकता. तर आता बघा मला मी त्याच्यात दही घातलंय आणि मला आता समजलं आणि मी माझं जाणं कॅन्सल केल्यामुळे मी काय केलं तर जे काय ते तेल होतं ना त्याच्यामध्ये पहिलं बघा पीठ संपूर्ण हे करून घेतलं, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर थोडं पाणी मी गरम केलं आणि ते थंड म्हणजे थंड होऊ दिलं, कारण मला ते थेपले दोन तीन दिवस असेही ठेवायचे होते, कारण एवढंच ते एकत्र खाल्ले जाणार नाही. तर म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं गरम करून थंड केलेलं जे पाणी होतं ना ते घातलं. आणि ह्याचं कारण असं असतं, जेव्हा आपण गरम पाणी थंड करून वापरतो ना तर त्याच्यामध्ये बॅक्टेरिया मरतात त्या पाण्यातले, आणि मग अशा पाण्यामध्ये केलेल्या पदार्थांना शक्यतो बुरशी लागत नाही, हा त्याचा मागचा उद्देश असतो. आणि जर तुम्हाला बाहेरचे वगैरे न्यायचं असेल ना तर त्यावेळी पाणी हे असंच वापरा, त्यामुळे पदार्थ खराब पण होत नाही. तर बघा इथे छान असे थेपले मी लाटायला घेतले. तर आता मी ते त्याच्यामध्ये पाणी घातल्यामुळे कसं आलं, त्याचं बाजूची कडा फाटली आणि मला आता ते एवढे थेपले न्यायचे नव्हते कारण मी जाणार नव्हती. तर मी म्हटलं तर विचार केला थोडेसे थेपले करूया आणि थोड्या म्हटलं पुऱ्या करून बघूया, कारण मी पहिल्यांदा त्याच्या पुऱ्या करून बघणार होत्या मेथीसारखे. म्हटलं चला दोन पदार्थ आपण करून तर बघूया एकाच पिठाचे दोन पदार्थ कसे होतील. तर इथे बघा छान असे पहिले थेपले करून घेतले आणि ते एकसारखे दिसावे म्हणून झाकणाने त्याचा आकार काढला. आणि बघा थोडे जाड, एकदम पण जाड नाही ठेवायचे, तसे असे सगळ्या प्रकारे थेपले लाटून घेतले आणि छान असे तेल लावून फ्राय करून घेतले. आणि याच पिठामध्ये मग मी छोट्या छोट्या पुऱ्या सुद्धा करून घेतल्या. तर मी म्हटलं बघू चल बघू करून कशा होतील. तर पुऱ्या पण सांगते मस्त खुसखुशीत झाल्या, म्हणजे पीठ एक आणि त्याच्यापासून पदार्थ झाले दोन. म्हणतात ना कधी कधी आपलं काही गोष्टी आपल्या म्हणजे आता जाणं माझं कॅन्सल झालं पण त्याच्यातून दोन पदार्थ पदार्थ इथे तयार झाले. आणि ते म्हणजे असं वाटलं नव्हतं की ह्या पिठाच्या पुऱ्या पण खूप छान होतील म्हणून, पण खरंच छान झालेल्या पुऱ्या, एकदम खुसखुशीतपणा त्या पुऱ्यांमध्ये होता. तर म्हणजे मी खरं सांगू ना, मला थेपल्यांपेक्षा ना पुऱ्याच आवडल्या. थेपलं तर आम्ही खातोच पण पुऱ्या जरा वेगळ्या, एवढंच की फक्त तो पदार्थ जरा तेलकट होतो, कारण का ऑलरेडी आपण याच्यामध्ये तेल खूप घातलेलं असतं, टिकण्यासाठीचं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मी ते तेलामध्येच तळलं ना, त्याच्यामध्ये ते खूप म्हणजे म्हणतात ना खूप हेवी असं झाला होता तो पदार्थ, पण छान वाटला. त्याचा उद्देश असा होता की ॲक्च्युली मी खरं जाणार होते सोलापूरला तुळजापूरला दर्शनासाठी, पण मुलीचा असा लेट फ्लाईट कळल्यानंतर मग मी कॅन्सल केलं. कारण बघा शेवटी आईचं काळीज आहे आपलं, आपण किती जरी म्हटलं तरी ते आपलं म्हणजे मी हा उद्देश केलेला की ती सहा वाजेपर्यंत येईल आणि मग मी जाणार होते रात्री अकरा वाजता, पण तिची लेट फ्लाईट झाल्यामुळे मलाच ते राहवलं नाही. सो मी फ्लाईट म्हणतात ना तिची लेट होती म्हणून मग मी जाणं माझंच कॅन्सल केलं. आणि आयुष्यात पहिल्यांदा म्हणजे असं तर मी एअरपोर्टला गेली आहे सोडायला, पण पहिल्यांदा कोणाला तरी आणायला जाते आणि ते पण स्वतःच्या मुलीला, तर ते एक म्हणतात ना एक वेगळाच उत्साह पण होता. आणि खरंच सांगते कधी कधी आपल्याला काही गोष्टी नसतात कळत, पण ह्या अशा प्रसंगातून कळतात. आम्ही गेलो पण आम्हाला खरंच खूप त्रास झाला त्या तिला आणायला जायला, कारण आम्हाला ते कळत नव्हतं कुठल्या बाजूने जायचं वगैरे काय. त्यामुळे आणि ओला उबेरच्या गाड्या आणि आपली प्रायव्हेट व्हेकल्स घेऊन जाण्याच्यामध्ये खरंच खूप त्रासदायक असते, हे कळून चुकलं. सो असा होता आजचा एकंदरीत छोटासा व्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करूया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना बाय.